नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महिला व बालविकास भरती यांची मागे जे फेब्रुवारी महिन्यात दहा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी या दरम्यान जे पेपर आयोजित केले होते, तर त्यांची आता प्रतीक्षा यादी लागलेली आहे. ती प्रतीक्षा यादी तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे? तर तर बघा मित्रांनो, हे आपलं Telegram चॅनल आहे, स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम, आणि मी अधिकारी असा लोगो आहे. आपल्या Telegram चॅनलला जॉईन करायला विसरू नका, कारण की स्पर्धा परीक्षा उपयुक्त सर्व मटेरियल तसेच नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला येथेच मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर काही डाऊट असतील तर आपण Instagramची लिंकसुद्धा दिलेली आहे, तेथेही तुम्ही मला मेसेज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, येथे आल्यानंतर ही आपण पी डी एफ प्रसिद्ध केलेली आहे, अपलोड केलेली आहे, महिला व बालविकास भरती प्रतीक्षा यादी. या प्रतीक्षा यादीमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे आणि या प्रतीक्षा यादीमध्ये असं सांगितलेलं आहे की जे जे पदं आहेत तर त्यांची तारीख आणि वेळ दिलेली आहे. त्या वेळेमध्ये तुम्हाला तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठे जायचं आहे, तर इथं त्यांनी स्थळ दिलेले आहे, पुणे येथे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तुम्हाला कागद पडताळणीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तर शासकीय ओळखीचा पुरावा म्हणजेच आधार कार्ड, वाहन परवाना, पासपोर्ट, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट, त्याचप्रमाणे एस सी एस टीमध्ये असाल तर उत्पन्नाचा दाखला, ई डब्ल्यू एसमध्ये असेल तर आरक्षणाचा दाखला, असे वेगवेगळे डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल प्लस झेरॉक्स तुम्हाला तिथे न्यायचे आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, एम एस सी I T हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही पाहून घ्या. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल प्लस झेरॉक्स तुम्हाला न्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, खाली केल्यानंतर तुम्हाला ही पी डी एफ दिसणार आहे. या पी डी एफमध्ये प्रत्येक पोस्ट वाईज त्यांनी वेटिंग लिस्टमध्ये ज्याही विद्यार्थ्यांचं नाव आहे ते दिलेलं आहे. आपलं नाव तुम्ही चेक करून घ्या आणि ज्याही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सगळे डॉक्युमेंट तुमचे तयार आहेत की नाही हे तपासून घ्या. जर काही डाऊट असतील तर आपण आपल्या Instagramची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावरही तुम्ही मला मेसेज करू शकता. त्याचप्रमाणे nine eight double three zero double seven one nine zero हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही तेथेही मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.